सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आमचे मित्र संजय शिरसाट यांची कालची प्रतिक्रिया माझे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या संदर्भामधली ऐकली. संजयजी, शब्दलालित्य आमच्याकडे देखील खूप आहे, परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की माननीय मोदीजींच्या आशीर्वादानं हे रामराज्य जनतेची सेवा करण्याकरता जे आलेलं आहे त्याच्यामध्ये खरोखर या संकटमोचकाची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. आणि मारुतीरायाला स्वतःच्या ताकदीची जाणीव इतरांना करून द्यावी लागायची, गिरीशभाऊंनी फक्त या ताकदीची जाणीव करून दिलेली आहे. आणि एक लक्षात घ्या की ज्या पद्धतीनं आपण बोललात ते आम्हा सगळ्यांना व्यथित करणारं होतं, परंतु यापुढं संजय शिरसाटजी जागा येतील जातील, आपल्याला अनेक निवडणुका सोबत लढवायच्या आहे. आपण प्रवक्ते आहात, बोललं पाहिजे म्हणून काही बोलायचं असा याचा अर्थ होत नाही. महाराष्ट्रामधल्या ज्येष्ठ नेत्यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना आपण खिल्ली उडवणारं, अवमानकारक तर बोलत नाही ना, याची आपल्यासारख्या राजकारणातल्या ज्येष्ठ मंडळींनी निश्चितपणे जाणीव ठेवली पाहिजे. कारण शब्दांचं भांडार सगळ्यांकडेच असतं. गिरीश भाऊ हे आम्हा सगळ्यांना अभिमान असलेले आमचे ज्येष्ठ नेते आहेत. आणि एक पुन्हा लक्षात आणून देतो की खरोखरच महायुतीचं राज्य अस्तित्वात येण्यामध्ये या संकटमोचकाची भूमिका संजयजी फार महत्त्वाची होती. आपल्याला मंत्रिपद नाही मिळालं ते पुढच्या वेळेला मिळेल, जागा नाही मिळाल्या त्या नक्की मिळतील, पण महायुती राहिली पाहिजे. याकरता शब्दांची निवड आपल्याकडनं देखील तितक्याच संयमानं होणं अपेक्षित आहे. इतकंच.